नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मौजे मार्डी, तालुका उत्तर सोलापूर येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश सरचिटणीस सुवर्णाताई झाडे खेलबुडे यांच्या आयोजनातून गौरी गणपती आरास स्पर्धा 2024 या स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांचा बक्षीस वितरण समारंभ व उत्तर सोलापूर तालुक्यातील तब्बल 24 गावातील भव्य असा महिलांचा मेळावा मोहोळ मतदारसंघातील लोकप्रिय आमदार, विकासाचा महामेरू म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे यशवंत तात्या माने यांच्या शुभहस्ते व अध्यक्षतेखाली नुकताच संपन्न झाला. यावेळी सुनील भोसले, अश्विनी हॉस्पिटलच्या डीन डॉक्टर माधवी रायते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निरीक्षका दीपालीताई पांढरे, माजी जिल्हा परिषद सदस्या ज्योती मार्तंडे, जिल्हाध्यक्षा वर्षाराणी शिंदे, माजी सभापती सुरेखा पाटील, कार्याध्यक्षा उज्ज्वलाताई पाटील, सोलापूर शहर अध्यक्षा संगीता जोगदनकर, कार्याध्यक्षा चित्रा कदम, समन्वयक शशिकला कसपटे, शिवाजी वाघमारे, कृषी विज्ञान केंद्र सोलापूर गृहविज्ञान शास्त्रज्ञ अनिता शेलके सराटे, मंगलाताई सोनार, सुरेखा घाडगे, राणी डोंगरे आदींच्या उपस्थितीत संपन्न झाला. प्रारंभी उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते सरस्वती देवीच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. तदनंतर उपस्थित सर्वच मान्यवरांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सुवर्णाताई झाडे खलबुडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी प्रास्ताविक सुवर्णाताई झाडे खलबुडे यांनी केले. त्या प्रास्ताविकात असे म्हणाल्या की, उत्तर सोलापूर तालुक्यातील तब्बल 24 गावातील महिलांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर गौरी गणपती आरास स्पर्धा 2024 या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. दरम्यान या स्पर्धेत महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला. स्पर्धा आयोजित करण्यामागचा हेतू एवढाच की महिलांच्या अंगी असलेल्या विविध कलागुणांना वाव मिळावा. प्रास्ताविकानंतर उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी प्रत्येकजण सुवर्णाताई झाडे खेलबोडे यांनी आयोजित केलेल्या विधायक व स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले व त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
एकच वादा, लाडकी बहीण कोणाची? लाडकी बहीण कोणाची? एकच वादा. महायुती सरकारचा, महायुती सरकारचा. अजित दादा आगे बढ़ो.
आरा स्पर्धेतील विजेत्या महिलांना आकर्षक अशी बक्षिसे मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. यामध्ये प्रथम बक्षीस 2 पैठणी साड्या, द्वितीय बक्षीस भांड्यांचा सेट व तृतीय बक्षीस 1 पैठणी व उत्तेजनार्थ स्पर्धकांना प्रवासी बॅग असे बक्षिसाचे स्वरूप होते. तब्बल 425 महिलांना बक्षिसांचे वितरण करण्यात आले. उत्तर सोलापूर तालुक्यातील मार्डी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर गौरी गणपती आरास स्पर्धा 2024 या स्पर्धेच्या माध्यमातून घेण्यात आलेला हा स्तुत्य उपक्रम सर्वात भव्य दिव्य स्वरूपाचा होता असे मान्यवरांनी मनोगतातून व्यक्त केले व सुवर्णाताई झाडे यांनी असेच विधायक उपक्रम आयोजित करा, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, असा शब्द दिला. विशेषतः मोहोळ मतदारसंघातील लोकप्रिय आमदार यशवंत तात्या मान्य यांनी सुवर्णाताई झाडे खेलबुडे यांच्या कार्याचे विशेष कौतुक केले. सदर कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनाने करण्यात आली. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.